जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील तोरणमाळ आंतरराष्ट्रीय शाळेत पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, विद्यार्थ्यांवर जेवणानंतर नाल्यातील पाणी पिण्याची वेळ, कोट्यवधी रुपयांची शाळा, परंतु मूलभूत सुविधांचा अभाव, आदिवासी विद्यार्थ्यांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल. सतराशे विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी केवळ तीनच नळ, शाळा प्रशासनाचे दुर्लक्षाचे, शालेय प्रशासनाचे धक्कादायक वास्तव उघडकीस आले. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागात असलेल्या विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे कोट्यवधी रुपये खर्च करून भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय निवासी शाळा उभारण्यात आली. मात्र या शाळेत मूलभूत सुविधांचाच अभाव असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शाळेत पिण्याच्या पाण्याची योग्य व्यवस्था नसल्यामुळे विद्यार्थ्यांना नाईलाजाने शाळेजवळील नाल्यातील दूषित पाणी पिण्याची वेळ येत आहे. सुमारे एक हजार सातशे विद्यार्थ्यांची क्षमता असलेल्या या निवासी शाळेत एवढ्या मोठ्या संख्येसाठी केवळ तीनच नळ उपलब्ध असल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दूषित पाण्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून नाल्यातील सरपटणाऱ्या प्राण्यांमुळे त्यांच्या जीवितालाही धोका निर्माण झाला आहे. याशिवाय अंघोळीसाठी बसवण्यात आलेले सोलर वॉटर हीटर देखभालीअभावी बंद पडल्याने विद्यार्थ्यांना थंडीत गार पाण्याने अंघोळ करावी लागत आहे. कोट्यवधींचा निधी खर्च होऊनही विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत असल्याने पालकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या सर्व प्रकारच्या संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी भानुदास रोगडे यांनी स्पष्टीकरण दिले आहे की तोरणमाळ निवासी शाळेत विद्यार्थ्यांकडून नाल्यातील पाणी पिण्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर प्रशासनाने तातडीने दखल घेऊन शिक्षणाधिकाऱ्यांची शाळेला भेट दिली आहे. तर सदर शाळेत आरो फिल्टर असूनही विद्यार्थी बाहेरील पाणी पित असल्याचे उघड झाले आहे. या संदर्भात संपूर्ण प्रकरणाची चौकशी, दोषींवर कारवाईचे संकेत दिले आहेत. तोरणमाळ येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय निवासी शाळेत विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची योग्य सुविधा नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर काही विद्यार्थी नाल्यातून येणारे पाणी पित असल्याची बाब उघड झाल्यानंतर जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्रशासनाने तातडीने या प्रकरणाची दखल घेतली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकारी भानुदास रोगडे यांनी स्वतः शाळेला भेट देत परिस्थितीची पाहणी केली आहे. शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असून त्या ठिकाणी आरो फिल्टर बसविण्यात आलेले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मात्र जेवणानंतर काही विद्यार्थी सवयीप्रमाणे मागील प्रवेशद्वारातून जाऊन इतर ठिकाणचे पाणी पित असल्याचे निदर्शनास आले आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येणार असून अहवालात जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट संकेत शिक्षणाधिकारी भानुदास रोगडे यांनी दिले आहेत.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आंतरराष्ट्रीय निवासी शाळा तोरणमाळ येथे जो विद्यार्थ्यांच्या अ, बद्दल बातमी आलेली आहे, त्याबद्दल अ, खुलासा करू इच्छितो की सदर अ, शाळेमध्ये अ, विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाणी, आर ओ वगैरे सगळी व्यवस्था आहे. विद्यार्थी अ, जेवण झाल्यानंतर काही विद्यार्थी नकळतपणे मागच्या गेटने अ, नेहमीच्या सवयीप्रमाणे ओढ्याकडे गेले आणि अ, अ, हे, त्याबद्दल अ, दुस बातमी झाली. याबद्दल अ, चौकशी करण्यात येत आहे आणि याबाबतचा अ, चौकशी अहवाल आल्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल, असं याबाबत स्पष्टीकरण अ, देत आहे.